शुप्रभात, स्वागत आहे तुमचं आपल्या रेसिपीमध्ये. आणि आज मी बनवणार आहे मस्त असा थंडी स्पेशल अळीवचा हलवा. चला मग बनवूया, बघूया कसा बनवलेला आहे. तर त्यासाठी अळीव घेतलेले आहेत मी. तर साधारण 2 पॅकेट अळीव घेतलेले आहे, जे की 100-100 ग्रॅमचे आहेत. तर मी सांगेल की शक्यतो थोडेच घ्या अळीव, कारण ते जास्त फुलतात. जसं की आपण सब्जा भिजवतो सेम तसंच आहे हे. थोडेसे जरी टाकले तर खूप जास्त फुलतात हे. नंतर ते मी भाजून घेणार आहे. साधारण 5 मिनिटासाठी भाजायचे आहे व्यवस्थित. आणि अळीव हे गरम असल्याने थंडीमध्ये अळीवचा जास्तीत जास्त उपयोग करतात. आणि बाळंतिणीसाठी किंवा आपण कोणाचे कंबर दुखत असेल, सांधिवात असेल किंवा म्हणजे गरमीसाठी जे उपयुक्त आहे ते सर्व गुण अळीवमध्ये आहे. आणि गरमी निर्माण करण्यासाठी खूप जास्त हेल्दी आहेत हे. तर काही लोक याच्यामध्ये लाडूमध्ये पण टाकतात, मेथीचे जे लाडू असतात त्यामध्ये पण अळीव जातं. तर खूप चांगले फायदे आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा रेसिपी आणि नक्की बनवून बघा. तर हे भाजून घेतलेले आहे आणि हे काढून घेतल्यानंतर मी त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि पाणी ओतल्यानंतर ते भिजत ठेवायचे आहे. हे बघा, बघू शकता लगेच फुलतात ते, कारण ते थोडेसे गरम होते म्हणून लगेच फुगलेले आहेत एकदम व्यवस्थित. नंतर जो गूळ आहे हा काळा गूळ घेतलेला आहे, तो मस्त असा कट करून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम सॉफ्ट आहे हा गूळ आणि कट करून घेतलेला आहे. तर कोणी साखर पण टाकतं त्यामध्ये, पण हेल्दीसाठी तर शक्यतो गूळच यूज करा त्यामध्ये. हे बघा, हे आपले जे अळीव आहे ते एकदम व्यवस्थित भिजलेले आहे, पाणी पूर्ण सोक झालेलं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर काजू बदाम कट करून घेतलेले आहे आणि खोबरं जे आहे ते किसून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये तूप ॲड केलेलं आहे मी आणि हे आता काजू बदाम त्यामध्ये मी टाकणार आहे आणि नंतर खोबरं त्यामध्ये टाकायचं आहे. तर तुम्ही याची खीर पण बनवू शकता, खूप छान लागते याची खीर पण. प्रोसेस अशीच असणार आहे, फक्त त्यामध्ये दूध टाकायचं आहे किंवा मग तुम्ही पाण्यामध्ये भिजवून टाकू शकता आणि नंतर ते पाणी पिऊ शकता. खूप जास्त गुणकारी आणि हेल्दी आहे हे अळीव. जसं की आपण सब्जा थंडीसाठी यूज करतो उन्हाळ्यामध्ये, तसं अळीव जे आहे ते थंडीमध्ये यूज करतात गरमीसाठी. तर खूप जास्त हेल्दी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा रेसिपी. आणि त्यामध्ये मी टाकलेला आहे गूळ. तर गूळ साधारण छोटी एक वाटी घेतलेला आहे मी अंदाजे. तर तुम्हाला जसं गोड हवं असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे जे गूळ आणि हे मिश्रण जे आहे व्यवस्थित ब्राऊन झालेलं, ते एकदम मेल्ट होईपर्यंत गूळ आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण जे भिजवलेले अळीव आहेत ते त्यामध्ये टाकायचे आहेत. बघू शकता एकदम पातळ थोडेसे आहे हे. आणि नंतर आता भाजल्यानंतर त्याचा जो रंग आहे तो पण चेंज होतो आणि ते एकदम थिक होत जातं जसं जसं आपण भाजू तसं तसं. तर भाजताना गॅस जो आहे तो लो ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असं 2 ते 3 मिनिटासाठी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही याला. बघू शकता थोडंसं पातळ झालेलं आहे आणि ते नंतर आता घट्ट होणार आहे थोड्या वेळातच. तर याचे लाडू पण बनवतात आणि मी शक्यतो हे बघा हलवा खाण्यास सांगेल की हे आपण कधी पण खाऊ शकतो बनवून आणि एकदम इझी आणि सोपी रेसिपी आहे. तर नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा आणि थंडीमध्ये ऊर्जा निर्माण करण्यासाठी किंवा थंडीमध्ये गरमीसाठी तुम्ही नक्की अळीव खा. तर अशा प्रकारे बघू शकता एकदम मस्त थिक झालेला आहे आपला हलवा जो आहे तो आणि हे बघा घट्ट झालेला आहे. त्याचा कलर पण किती छान दिसतो, एकदम परफेक्ट हलव्यासारखा. तर रेसिपी अशी तुम्ही पण नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरायचं नाहीये. भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.